नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये तेजस्विनी सखीला म्हणते, सखी, यापुढे माझ्या माणसाला काहीही बोलायचं नाही. माझा माणूस गाफील असूच शकत नाही, कारण हे सरकार कधी गाफील नसते. सखी म्हणते, तुमचा माणूस म्हणजे तुम्ही मुद्दाम माझ्या स्वयंवरामध्ये मला गाफील करून स्वतःचा माणूस उमेदवार म्हणून पेरलात ना? सरकार, तुम्ही हे काय खेळ खेळताय ना मला नाही माहिती, पण एक गोष्ट नक्की आहे, कितीही वादळ आली तरी पण जे मी ठरवणार तेच होणार. सखी तिथून निघून जाते. तेजस्विनी मनात म्हणते, तू ठरवणार का काय होणार काय नाही ते? सखी, तू कितीही ठरव आणि काहीही कर, पण तू काहीच करू शकत नाहीस. तुला वाटत असेल की तू जे ठरवते तेच घडतंय, पण तसं नाही आहे. इथे जे मला हवंय तेच होणार. उगाच नाही इतकी वर्ष इथे राज्य केलं, कारण मला या कामतांची आणि तुझी नस काय आहे ना चांगलंच माहिती आहे. सखी, वादळाच्या खूप गोष्टी करतेस ना तू, पण खरं वादळ काय आहे तू अजून पाहिलंच नाही आहेस. अशी अनेक वादळं मी पचवली आहेत आणि दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये आणली आहे सुद्धा, कारण मी स्वतःच एक वादळ आहे आणि माझ्या मार्गामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला मी मुळासकट उपटून टाकीन. सखी, तू काहीही कर, तुझ्या हातून काही होणार नाही आणि जे मला हवंय ते मी वधवून घेणारच आणि जिंकणार तो कान्हाच. तर इकडे कान्हा फोनवर बोलण्यासाठी बाजूला येतो आणि त्याला एक गरीब माणूस पोतं उचलताना दिसतो. कान्हा त्याची मदत करायला जातो. तेवढ्यात दुसरा एक माणूस येतो आणि दोघं मिळून कान्हाला बेशुद्ध करतात आणि ट्रकमध्ये टाकून त्याला घेऊन जातात. तर इथे सखी रात्री हॉलमध्ये बसलेली असताना कुल्फी तिच्याकडे येते. कुल्फी विचारते, सखी दीदी सांग ना, कोण जिंकणार उद्या, तुला काय वाटतं? सखी म्हणते, काही सांगता येत नाही. आता एकदा कान्हा जिंकलाय, एकदा विक्रम जिंकलाय आणि जर बाकीचे कंटेस्टंट एक क्राऊन जिंकले तर मग काहीच सांगता येत नाही. कुल्फी म्हणते, म्हणजे दुसरं कोणीतरी जिंकलं तर हे स्वयंवर कॅन्सल होऊन जाईल. सखीला एकदम क्लिक होतं, स्वयंवर कॅन्सल करण्याचा हाच एक उपाय आहे असं तिला वाटतं. सखीला एक मस्त आयडिया सुचते. तर इकडे कान्हा शुद्धीवर आलेला असतो आणि त्याला खुर्चीत बांधून ठेवलेलं असतं. कान्हा त्या माणसांना विचारतो, मी तुम्हाला एवढी मदत केली आणि तुम्ही मला किडनॅप केलं, का केलं, कशासाठी केलं, कोणी केलं किडनॅप, कोण आहे तुमचा बॉस? तेवढ्यात तिथे विक्रम येतो. विक्रम म्हणतो, मी केलं तुला किडनॅप. विक्रम कान्हाला म्हणतो, ए कान्हा, माझ्यामध्ये यायचं नाही, तुला शेवटचं सांगतोय. कान्हा म्हणतो, अरे मी नाही तुझ्यामध्ये आलो, तू माझ्यामध्ये आलायस. पहिली फेरी मी जिंकणार होतो तेव्हा तू माझ्यामध्ये आला होतास, तू माझ्यासोबत मारामारी केली, तू चिटिंग केलीस आणि मग तू जिंकलास. पण दुसरी फेरी सगळ्यांसमोर झाली, त्यामुळे तुला मला मारता आलं नाही आणि माझ्यावरती राग काढता आला नाही, म्हणून हे सगळं करतोयस का तू आता? मला बांधून ठेवतोयस, मला मारतोयस का, कशासाठी करतोयस हे सगळं तू? विकी म्हणतो, कारण मला सखीला जिंकायचंय. कान्हा विचारतो, म्हणजे तुला असं वाटतंय का मला मारून तू सखीला जिंकशील?
आणि अरे बाबा, तुला कसं समजवायचं, मुलींच्या मनाचा रस्ता असा मुलांच्या मारामारीने नाही जात. विक्रम म्हणतो, हे बघ, एक फेरी मी जिंकलोय, एक फेरी तू जिंकलायस आणि उद्याची फेरी तू जिंकलास तर हे स्वयंवर तू जिंकशील आणि मला ते अजिबात चालणार नाही आहे. कान्हा म्हणतो, तुझं बोलणं ऐकून आहे ना खरंच माझं मन एकदम भरून आलं आहे. अरे विक्रम, किती माझ्यावरती विश्वास आहे तुझा. आणि विकी, एक गोष्ट तुझ्या कशी काय लक्षात आली नाही, उद्याची फेरी मी नाही तू नाही, भलतंच कोणीतरी जिंकलं तर मग काय करणार आहेस? बघ, तुला काही सुचत नसेल ना तरी माझ्याकडे एक उपाय आहे. विक्रम विचारतो, काय, कसला उपाय? कान्हा म्हणतो, एक काम कर, माझ्या बाजूला अजून 3 खुर्च्या मांड आणि ते बाकीचे स्पर्धक आहेत ना त्यांनासुद्धा माझ्यासोबत बांधून ठेव. म्हणजे विक्रम, तू तिथे एकटाच पोहशील, एकटाच खेळशील आणि एकटाच जिंकशील. विक्रम म्हणतो, तुला काय मी एवढा मूर्ख वाटलो का, म्हणजे तिथे कोणी नसताना मी जिंकेन? मी असाही जिंकू शकतो. विक्रम आपल्या माणसांना म्हणतो, तुम्ही एक काम करा, इथे एक TV आणून ठेवा, म्हणजे सगळ्यांसोबत हा लाईव्ह बघेल की तिकडे सखीच्या स्वयंवरामध्ये काय चालू आहे. आता काहीही झालं तरी उद्याचं सखीचं स्वयंवर मीच जिंकणार आणि सखीसोबत माझंच लग्न होणार आणि तू इथे बसून फक्त सडणार. विक्रम आपल्या माणसांना म्हणतो, याच्यावरती लक्ष ठेवा, याच्याशी गप्पा मारत बसू नका, काहीही झालं तरी हा इथून सुटता कामा नये. विक्रम तिथून निघून जातो आणि कान्हा विक्रमच्या माणसांशी मस्तपैकी फ्रेंडली गप्पा मारतो. तर इकडे सखी विचार करते आणि एका कंटेस्टंटला जिंकवायचं, त्यामुळे लग्न होणार नाही आणि ही स्पर्धासुद्धा कॅन्सल होऊन जाईल, सखीचं स्वयंवर कॅन्सल होईल. म्हणून सखी रूममध्ये येते आणि एका कंटेस्टंटला फोन लावते. ती त्या कंटेस्टंटला म्हणते, मी सखीची मॅनेजर बोलते, तुम्ही कालचा टास्क हरलात, त्यामुळे मला वाईट वाटतंय. मला असं वाटतं की तुम्ही ही स्पर्धा जिंकायला हवी, त्यामुळे मी तुम्हाला फोन केला आहे. उद्या सखी मॅडम स्पर्धेमध्ये काय काय प्रश्न विचारणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे आणि त्यांची उत्तरंसुद्धा सांगणार आहे. सखी त्या कंटेस्टंटला सगळी प्रश्न आणि त्याची उत्तरं सगळं काही सांगते. तो कंटेस्टंट मंदिरामध्ये असतो आणि तो सगळं ऐकत असताना मध्येच घंटाचा आवाज यायला लागतो, आरती सुरू होत असते आणि त्यामुळे त्या कंटेस्टंटला काही ऐकू जात नाही. तो कंटेस्टंट फोन ठेवून देतो. ही इथे फोन कट करते आणि म्हणते, याच्या मागं किती आवाज होता, त्याने नीट ऐकलं असेल ना. आता उद्याच्या फेरीमध्ये याने नीट उत्तरं दिली पाहिजे, म्हणजे कसं माझ्या मनासारखं सगळं होईल. 3 कंटेस्टंट जिंकतील आणि त्यामुळे ही स्पर्धा कॅन्सल होऊन जाईल. 3 फेऱ्यांचे 3 विजेते, त्यामुळे स्वयंवरचा निकाल लागणार नाही तर निकालच लागेल. तर दुसऱ्या दिवशी चाळीमध्ये कान्हा कुठेच नसतो. किरणला कान्हाची काळजी वाटते. किरण मावशींना सांगतो, चाळीमध्ये सगळीकडे कान्हाला शोधतो. कान्हा काल रात्रीपासून गायब आहे. काल रात्री 2 मिनिटांसाठी फोनवर बोलायला गेला, तो आलाच नाही, हे सगळ्यांना सांगतो. सगळ्यांनाच कान्हाची काळजी वाटायला लागते. किरण कान्हाला फोन लावतो, पण कान्हाचा मोबाईल एका माणसाकडे सापडतो. सगळ्यांनाच काळजी वाटते, कान्हा गेला कुठे असेल. कान्हाचा मोबाईल रस्त्यावर पडला होता, म्हणजे त्याच्यासोबत काही वाईट तर झालं नसेल ना.
किरण म्हणतो, कान्हाने शेवटची फेरी जिंकू नये म्हणून त्याला कुणी मुद्दाम तर गायब केलं नसेल ना? सगळ्यांनाच खूप काळजी वाटते. सगळे कान्हाचा शोध घ्यायला लागतात. सखीचं स्वयंवर चालू होतं. सगळे टीव्हीवरती लाईव्ह बघतात. इथे सखीच्या स्वयंवरामध्ये कान्हा सोडून बाकी सगळे आलेले असतात. तेजस्विनी सारखा कान्हाला फोन लावते, पण कान्हाचा फोन काही लागत नाही, म्हणून तिलाही काळजी वाटत असते. सगळे कान्हाची वाट बघत असतात. तर इकडे विकीची माणसं कॅरम खेळता खेळता समोर सखीचं स्वयंवर बघत असतात. कान्हा त्यांना म्हणतो, काय खेळताय तुम्ही दोघं पण, शी. कान्हा त्या दोघांना कॅरम कसा खेळायचा हे सांगत असतो, पण ते दोघं काही नीट खेळत नाही. कान्हा म्हणतो, काय तुम्हाला काहीच जमत नाही आहे, नीट खेळताच येत नाही तुमच्या दोघांना. माझे ना हात शिवशिवतायत. मी जर खेळलो असतो ना, माझे हात बांधले गेलेत म्हणून. मला जर खेळता आलं असतं ना, मी तुमच्या दोघांना दाखवलं असतं कॅरम कसं खेळतात ते. पण जाऊ दे, काही उपयोग नाही तुम्हाला सांगून. पण मरू दे तिथे, माझे हात बांधलेत ना, मग कसं शिकवणार कसं खेळायचं म्हणून तुम्हाला. विक्रमची माणसं म्हणतात, भावड्या तुझ्याकडे बघून वाटतंय तू चांगला कॅरम खेळत असशील, आम्हाला पण शिकव ना. कान्हा म्हणतो, मग सोडा माझे हात. ते दोघं कान्हाला सोडतात आणि कान्हा कॅरम खेळायला बसतो. कान्हा त्या दोघांना कॅरम शिकवतो. ते दोघंही छान खेळत असतात. कान्हा इथे मनात विचार करतो आणि म्हणतो, हीच संधी आहे, हे दोघं विसरलेत यांनी मला इथे किडनॅप करून आणलंय म्हणून, आता इथून निसटायला हवं. तर इकडे बराच वेळ सगळे कान्हाची वाट बघतात. सखी म्हणते, बाद झालं, आता जर कान्हाला उशीर होणार असेल तर आपण स्वयंवर चालू करू. तेजस्विनी म्हणते, तुला काही माहिती नसताना तू स्वयंवर कसं काय आता पुढे नेऊ शकतेस एका कंटेस्टंटशिवाय? सखी म्हणते, हे माझं स्वयंवर आहे आणि ते कसं करायचं काय करायचं हे मी ठरवणार, तुम्ही नाही सरकार. ज्याला वेळेची कदर नसेल असा पार्टिसिपेट इथे येऊ नये मला असं वाटतं. तेजस्विनी विचारते, कान्हा इथे येऊ नये याची सोय तूच तर केली नाहीस ना? सखी म्हणते, सरकार मला माझ्या बाबांनी फेअर गेम खेळायला शिकवले आणि हुशारीच्या जीवावरती जग जिंकता येत असेल तर वाट कशाला वाकडी करायची? आणि कान्हाच्या इथे नसण्यामध्ये माझा काही हात नाही आहे, तो कुठे आहे मला नाही माहिती. तेजस्विनीला खूप टेन्शन येतं. कान्हा गेला तरी कुठे हा प्रश्न तिला पडतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सखी तिसरी फेरी चालू करते आणि सगळ्यांना प्रश्न विचारते आणि म्हणते, मी सखी कामत, मी लग्न होऊन जर इथून जाणार असेल तर अशी कुठली गोष्ट आहे जी मी माझ्यासोबत घेऊन जाऊ इच्छिते? सगळे विचार करत असतात आणि तेवढ्यात ढोल ताशाचा आवाज येऊ लागतो. सगळे दाराकडे बघतात. कान्हा आलेला असतो. कान्हा म्हणतो, अहो सखी मॅडम, खेळ अजून संपला नाही, कारण कान्हा अजून जिंकला नाही. कान्हा ही फेरी जिंकणार आणि तुमचं स्वयंवर मीच जिंकणार, तुमचं आणि माझंच लग्न होणार.